बघा ना, वर चला ना.
आणि बघ, चल इथं, मला नाही इथं, माणसं नाही, कुणीच नाही, काही नाही. चल बाबा.
पण नसल्यामुळे होत आहे का?
काय नाही इथं. चल, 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 चल.
एक मिनिट, एक गोष्ट हे करतो.
हा?
पहिलं इथं म्हणजे सगळं भरायचं माहिती आहे का?
आता कुणीच नाही ना.
आता इथं कोणीच नाही राहत. पहिलं इथं सप्ताह व्हायचा माहिती आहे तुम्हाला? सप्ते व्हायची इथं सप्ते. आता
काय त्याला, चल बाबा.
बघा ना, बघा ना, सगळे सगळे गणपती तिथं सगळे बरं का, सगळ्या टोटल.
बघ तू. चल बाबा, काय इथं बघायला.
पाय पाय तर पडा ना. आधी कोणी नसल्यामुळं तुम्हाला हे वाटायला लागलंय. आता हे बघा, नरसिंगाचे सगळे अवतार आहेत.
हा.
नरसिंगाचे.
सगळे इथं देव इथं ते.
सगळे म्हणजे टोटल देव आहेत. पण हे कशामुळं बंद पडलं हे नाही माहिती आपल्याला.
राम लक्ष्मण.
पण सगळं होतं इथं सगळं. ते कारण नाही माहिती आपल्याला बंद पडण्याचं.
काही होत नाही, माणूस नाही, कोणीच नाही, झाडा नाही, भरा नाही.
हां.
नवनाथ, लक्ष्मी, विष्णू. तू सगळे फोटोच काढ, चल बाबा.
काही नाही, चला. महादेवाची पिंड बघा, ती मस्त किती भारी पिंडीवर.
हा.
पिंडीवर बघा ना, किती भारी मस्त.
हा. महादेवाची मूर्ती.
सगळे देव आहेत बरं का इथे अर्धांगिनी.
हा, अर्धांगिनी पार्वती.
महादेवाचे लय मोठे दादा.
मारुती.
हनुमंतराय. इथं आहे पुन्हा महादेवाचं मंदिर.
हा, महादेवाचे मंदिर लय मोठे आहेत. हे सत्यभामा काहीतरी नाही बा, हे दुसरंच आहे समर्पित झालेली.
महादेव. हम्म. एवढं इतकं एवढं भारी असेल.
किती भारी आहे पण ते बघा ना इथं. मी म्हणतोय ना, पहिला इथं सप्ताह व्हायचा, पण आता इथं एक माणूस सुद्धा येत नाही आतमध्ये, बघायला सुद्धा येत नाही.
हो म्हणा.
तर भकास वाटत आहे सगळं.
हो म्हणा. बघा हे पण सगळं महादेवाचे की.
नाही का, हे सगळे महादेवाच्या पिंडी तिकडे. महादेवाच्या पिंडीचं पाणी उत्तरेला असते ना.
हम्म.
आहे का, इथं दोन दोन नंदी ते.
सगळं इथं महादेवाचे मंदिर.
इथं एक देव दिसतोय. लय मोठे देव आहेत हा.
लय मोठे देव आहेत पण तेच ना.
हा
कसं इथं बघावंच लागत आहे, करमतच नाही.
कर्माला इथं माणूसच नाही कसं.
जरा किती कसं लागत आहे भाऊ भाऊ.
नाही नाही, माणसं असल्याशिवाय कसं कर्मन. आता माणूसच नाही तर कसं कर्मन. उलट भी वाटतंय.
हो म्हणा, तिथं लय
हा, इथं लय भारी वा. हे बघा किती भारी मूर्ती आहे इथं.
काय आहे?
कोणचा देव आहे मलाच माहित नाही,
असंच करतात.
पण लय मोठं आहे.
एवढं इतकं बांधकाम कुणी केलं असं म्हणलं?
हा, अयो, हे वेगळंच आहे हो.
कुणी केलं? हा, चल.
<laughs> बांधकाम लय मोठं आहे.
भेटेल भेटेल.
<laughs> हिंमत व्हाय ना आता आहे ना.
काय गावला जरा का आतमध्ये काही वाटत असं माणसं तुमचं.
<laughs> ते मी लय वेळेस आलोय, त्यामुळे मला काही नाही वाटत.
हा.
जे सुरुवातीला आलंय का ते भेऊनच निघून जातं इथून.
काय तर अरे काहीच नाही आतमध्ये अवघड शकतो कर मला.
शिखर बघा, जेवढे मंदिर आतमध्ये देव आहेत ना तेवढे सगळे शिखर आहेत.
हम्म. ते सगळे तिकडं तिकडं सगळे नीटनाटकं बाहेरून ते दिसतंय टॉपमध्ये. आतमध्ये काही नाही वाटत.
चला निघायचं आता.
हो, निघायचं काय करायचं?